माझ्या आई वडिलांनी पण केलेली मेहनत मी बघितली आहे. माझ्या आईने, माझ्या पत्नीने केलेली काट कसर मी पाहिली आहे, त्यांची तगबग मी पाहिली आहे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली. माझ्या लाडक्या बहिणी इथं आहेत. तुम्हाला मी शब्द देतो, लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, बंद होणार नाही. लाडके भाऊ, त्यांचं युवा प्रशिक्षण आहे, त्या बाबतीत देखील आम्ही सरकार मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी आहे, देवेंद्रजींच्या बरोबर आणि अजितदादा आम्ही बसून त्याच्यावर इथं माझे दोन मंत्री आहे, त्यावरही आम्ही निर्णय घेऊ. शेवटी आज कुठेतरी बातमी वाचली, मग लाडक्या बहिणींना 50% ST सवलत दिलेली बंद करणार म्हणून. मी तात्काळ मंत्र्यांना सांगितलं तर मंत्री म्हणाले असं काही नाही. मी म्हणालो कुठल्याही परिस्थितीत ST ला सवलत दिलेली बंद होता कामा नये. माझ्या लाडक्या बहिणींना ज्या ज्या योजना आम्ही केल्यात, लेक लाडकी लखपती असेल, लाडकी बहीण सन्मान योजना असेल, ST मध्ये सवलत असेल, बचत गट योजना असेल, कुठली योजना बंद होणार नाही.